हे आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. हे मागील भागाचं, खालील भागाचं अस्तर आहे. हा ह्याच्या खाली लावायला काट आहेत. हा पुढील भाग, हा मागील भाग आणि ही आपली बाही. आता आपण शिवायला घेऊया. चला आपण आता शिवायला घेऊया फ्रॉक. सगळ्यात पहिला याला मध्ये एक कट मारून घेऊया. तसंच याचा पण मध्याच मध्ये एक कट मारून घेऊया, कारण की आपण पुढच्या भागाला वरच्या भागाला मार्जिनिंग सोडले पाव पाव इंच, पण याच्यामध्ये फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा काहीतरी आहे खालील भागामध्ये, अस्तरमध्ये, पीसमध्ये दोन्ही सेमच कट केले आपण. तर आपण मध मधून टाट करूया शिवायला. कट मारलाय, कटला कट जोडून घ्या. ए अर्धा इंच पुढं कपडा वरील भागामध्ये शिल्लक राहतोय. हे बघ, आता आपलं खालील भाग वरील भाग जोडून झालाय. सेम असाच आपण अस्तर जोडून झाला, आपण कपडा पण जोडून घेऊया. आता आपले दोन्ही मधले भाग जोडून झालेत. आता काय करायचं, हा उलटा हा सरळ असा घेऊन हे जोडून घेऊ, गळा जोडून घेऊ. आता आपण कट मारून घेऊ, गळा पलटी व्हायला बरं पडेल. आता फक्त हा असा पलटी करायचा आहे, म्हणजे बाळाला हा भाग सॉफ्ट राहील. जे काही ह्याचा टोचणारा भाग आहे तो दोन्ही साईडनं आतमध्ये जाईल आणि आतून पण प्लेन आणि बाहेरून पण हा एक फिनिशिंग टच येईल त्याला. तर इथं एक दाबटीप मारून घेऊया.
हा आपला पुढचा भाग पूर्ण रेडी झाला. आपण असाच पाठीमागचा भाग पण करून घेऊया. आता हा आपला मागील भाग आपण शिवायला घेऊया. पहिला आपण जिथं कट मारलाय तिथे एक शिलाई मारून घेऊया. आपण पाठीमागच्या गळ्यासाठी अशा तिरक्या पट्ट्या एकमेकाला जोडून घेऊया. आता आपला हे फोल्ड करून झालेलं आहे. आता आपले इथं सुद्धा सॉरी हा फोल्ड येणार आहे आणि हा याच्यावर येणार आहे. तर आपल्याला वरचा भाग वेगळा आणि खालचा भाग वेगळा करायचा आहे. तर आपण पहिला इथंपर्यंत एक शिलाई मारून घेऊ आणि आता सगळ्यात पहिला मी हे पुढं अस्तर एक्स्ट्रा सोडलंय, हा पहिला मी हा किनारी पॅक करून घेते. आता फक्त आपल्याला हा इथे इथं फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपला इथं बटन लावायसाठी आपल्याला आणि मी थोडा खाली कपडा रिकामा सोडते. हा रिकामे इथं आपला एक जॉईंट येणार आहे. सेम या बाजूला पण तेच करायचं आहे. हा एक फोल्ड इथं कट मारलाय आपण तिथंपर्यंतच, दोन फोल्ड इथं पण थोडा कपडा ठेवून आपण शिलाई मारा घेणार आहे. आता हा याच्यावर येणार आहे आणि इथं आपण पॅक करणार आहे. हा आपला काच, ही आपली बटन, बटन काच.
आता हे दोन्ही भाग अस्तर बाजूला करायचं, जिथं आपण कट मारलेलं आहे इथं आपण अर्धा ते एक इंच शिलाई मारायची सरळ पकडून. जशी आपण पीसला मारली तशीच आपण अस्तरला पण मारून घेऊ. आणि इथं हलकासा कट मारून घेऊ. म्हणजे याच्याबरोबर याचा अस्तर जोडलं पीस जोडला जाईल आणि याच्यासोबत याचं जोडलं जाईल. हा फिनिशिंगसोबत, हा पण फिनिशिंगसोबत. असं हे क्लिअर झालं. तसंच आपण ह्या साईडनं पण जोडून घेऊ. जिथं आपण जॉईंट दिलाय तो मध्ये येईल. हा भाग आपला पाठीमागचा तयार आहे आणि इथं आपला बटन काचपट्टी पण तयार आहे. आता आपण इथं ज्या तिरक्या पट्ट्या आपण बनवून घेतले त्या लावून घेऊया.
अजून एक गोष्ट करू शकता, लहान मुलांना हे पण रुतायला नको म्हणून तुम्ही पट्टी तिरकी गोल करू शकता. तर पाठीमागे एक बोट लावायचं आणि पट्टी गोल करून घेऊ आपण, म्हणजे मध्ये चुन्या द्यायची गरज नाही पडणार. हे बघा, ही पट्टी आता काय झाले, गोल झाली. तर आता आपल्याला चुन्या न टाकता पट्टी फक्त फिरवून घ्यायची. ओके, आपण चुन्या नाही टाकल्या, फक्त कट मारून घेऊ. हा भाग आतमध्ये फोल्ड करू. आता ह्या भागाप्रमाणे आपण हा भाग पण जोडून घेऊ. आता पाठीमागचा मी दोन्ही भाग बनवून तयार केलेत. हा आपला मागचा फिनिशिंग आहे. आता आपण पुढील भाग ओपन करू असा आणि आ याच्यामध्ये सेम हा याच्यावर फोल्ड करायचा आणि हा इकडं हे बघा, हा शोल्डर झाला. इथं सुद्धा बाळाला टोचणार नाही, पूर्ण फिनिशिंग सोबत. असंच दुसऱ्या बाजूचं पण आपण करून घेऊ. आता आपला शोल्डर दोन्ही जोडून तयार आहे. आता आपण हात जोडायला घेऊया. इथं मी दोन्ही एकत्र पकडून घेते, मी तिथं ओव्हरलॉक करून घेईल. चेक करून घ्यायचं चुन्या किती टाकायच्यात. एक, दोन, तीन, चार, पाच. थोडंसं इकडून जॉईन करून घ्या, अस्तराने हे पकडून बघा. इथे एक मी पिन लावून ठेवते, म्हणजे आपल्याला चुन्या द्यायला कपडा किती राहतो त्याच्यावर आपण चुन्या देऊ. अशीच आपण दुसऱ्या साईडची पण लावून घेऊया. आपली दुसरी पण बाही लावून झाली आहे.
आता आपण किनारी जोडून घेऊया. आपण आता ही किनारी जोडून घेऊया आणि इथं आपण फोल्ड पण करणार आहे. आता आपले सॉरी आपले काठ लावून झालेले आहेत. आता आपण याला दाबटीप टाकून घेऊया, त्यामुळे लेस हे काठ वर उचलणार नाहीत. आता आपण याची किनारी पण फोल्ड करून घेऊया. ह्याला जे खरबडीत भाग आहे तो रुतायला नको किंवा टोचायला नको म्हणून आपण सिंगल फोल्ड न करता डबल फोल्ड करणार आहे. आता आपण काठ खालून पण फोल्ड करून झाले. आता आपण राह शिल्लक राहिलेले काठ आपले हे आहेत, आपण हे हाताला लावून घेऊया. आता आपण हात जोडून झाले होते पण आपण खाली चुन्या टाकायच्या बाकी आहेत. आता आपण खाली चुन्या टाकून घेऊया आणि मग काठ लावून घेऊया. छोट्या छोट्या चुन्या आपण खाली पण देऊया. आता हा फुगा तयार झाला. आपण आता हे धागे निघाय नको म्हणून आपण इथं किनारी लावून घेऊया. किनारी मी इकडून अर्धा इंच कट करते आणि ही अशी इथं लावून घेते. आता आपल्याला फक्त एवढासा भाग ठेवायचा आहे, बाकीचा काही नाही ठेवायचा आहे. एक्स्ट्रा जो असेल तो आपण कट करून काढू.
इकडून पण मी अर्धा इंच कट करून काढते, म्हणजे दोन्ही साईडनं मी अर्धा अर्धा इंच कट काट कमी केली. आता मी हा इथं फोल्ड करते आणि हा इथं फोल्ड करते, म्हणजे ही किनारी राहील. आपल्याला ही किनारी फक्त ठेवायची आहे, तर हा हा लुक क्रिएट करते. पूर्ण जे काय आतमध्ये सगळं आतमध्ये घालायचं, किनारीच्या आतमध्ये घालायचं आणि शिलाई मारून घ्यायची. हे बघा, ही आपली बाही तयार आहे. हे सगळं आपण आत इथं आपण ओव्हरलॉक करणार आहे, कारण की अशीच दुसरी बाही पण मी बनवून घेते. चला, आपली बाह्या दोन्ही जोडून झालेत. आता आपण फिटिंग करायला घेऊया. आपण एक इंच आणि इकडं आपण पाऊण इंच एक्स्ट्रा सोडलं आहे. बस, मी एवढंच पॅक करते आणि बाजूला काढते. आता आपण पुढील भाग असा, इथं आपण किती पाऊण इंच एक्स्ट्रा सोडले तर तो पकडून अस्तर पूर्ण मी बाजूला केलं. अशीच अजून एक शिलाई मारून घेते.
हे बघ, हे हात सगळे आतमध्ये सरकवायचे आणि इथंपर्यंत जिथंपर्यंत तुम्हाला जमतं तिथंपर्यंत ह्यालासुद्धा फिनिशिंग टच द्यायचा. असं आपला हे पूर्ण पॅक झाला. आता हा एवढा बाकी राहिला, आपण इथं पण ओव्हरलॉक लावू, ओव्हरलॉक लावून पॅक करून घेऊ. असे दुसरी बाजू पण मी क्लिअर करेल, पण दुसरी बाजू क्लिअर करायच्या आधी खाली एक आपल्याला फोल्ड मारायचं, तर आपण पहिला फोल्ड एक मारून घेऊ पूर्ण अस्तरला. मी अस्तरची पण किनारी फोल्ड केली आहे. आता मी दुसरी बाजू पण फिटिंग करून घेते. आपला ड्रेस शिवून तयार आहे. हा आपला ड्रेसचा पुढील भाग आहे आणि हा आपल्या ड्रेसचा मागील भाग आहे. हा आपला शोल्डर आहे. हा आपला पूर्ण ड्रेसचा फायनल लुक आहे. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा.